बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील खडकत या गाव हायवेवर गेल्या अनेक दिवसापासून शाळा आहे जिल्हा परिषदेची, परंतु त्या रस्त्यावरून ये जा करताना विद्यार्थ्यांना धोका संभवतोय. अनेक वेळा अपघाताच्या घटनाही घडलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी रस्ता रोको त्यांची अशी मागणी की येथे दुभाजक करावं, गतिरोधक करावं अशी मागणी. पण तो हायकोर्टाचा असा निर्णय की हायवेवर दुभाजक करता येत नाही, पण शाळेची मागणी असल्यामुळे उपाययोजना करावी अशी गावकऱ्याची मागणी आहे. आपल्यासोबत शाळेचे शिक्षक आणि गावकरी, त्यांना विचारू की काय मागणी, कशासाठी हा रस्ता रोको केला?
सर, आम्ही 3-4 वेळेस आम्ही रस्ता निखिल कंस्ट्रक्शनला आम्ही मागणी केली होती की गतिरोधक त्यांनी ताबडतोब आम्हाला अवेलेबल करून द्यावं, तर त्यांनी आम्हाला थोडा करून दिलेला आहे, पण त्याच्यावर काय गाडीचा स्पीड कमी होत नाही. जे गाडीचं स्पीड आहे ते स्पीड राहते, त्यामुळं हाय लेवलने वाहने वाहतात रस्ते.
नेमकी अडचण काय सांगाल?
हेच विद्यार्थी रस्त्याला नजीक हे असल्यामुळं, रस्ता असल्यामुळं अडचणी येतात पोरांना, पोरं वाहनाला आडवे पळतात आणि जर एखादा जर त्याच्यामध्ये एखादा विद्यार्थी जर दगावला, त्याला शाळा व्यवस्थापन समिती किंवा शिक्षक स्टाफ किंवा जिल्हा परिषद हे कुणीच जबाबदार राहणार नाहीत.
पण हा रस्ता कुठून कुठं जातो, कोणता मार्ग आहे?
आणि परळी ते पुणे हा महामार्ग आहे आणि भरपूर वेळा असं प्रकार घडलेले आहेत आणि भरपूर वेळा असे विद्यार्थी वाचलेले आहेत. तरी त्या निखिल कंस्ट्रक्शनला आम्ही 4-5 वेळेस मागणी केलेली होती की आम्हाला मोठे गतिरोधक त्यांनी करून अवेलेबल करून द्यावं. तरी आता आम्ही आज रस्ता रोको आम्ही 1 ते 1.5 तास आम्ही रस्ता रोको केलेला आहे. इथं गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आम्ही रस्ता रोको केला आणि त्यांना आम्ही निवेदन पण दिलेलं आहे आणि आज पण अजून निवेदन आम्ही त्यांना देत आहोत.
अजूनही आपल्यासोबत या शिक्षक आहेत, त्यांना विचारू काय नेमकी अडचण कशामुळे गावकऱ्यांनी केला, काय सांगा?
आज जिल्हा परिषद प्राथमिक तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी सर्व पालकांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं एक सकाळी अपघाताची घटना घडता घडता राहिली. तत्पूर्वीही एक 3-4 घटना अशाच घडल्या, परंतु असेच विद्यार्थी या ठिकाणी वाचलेले आहेत. तर सर्व पालक ग्रामस्थ या ठिकाणी आले आणि त्यांनी शाळेच्या समोर रास्ता रोको आंदोलन करून जोपर्यंत शाळेच्या समोर दुतर्फा या ठिकाणी स्पीड हे रास्ता रोको पाठीमागे घेणार नाही असं पालकांची आणि सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
अजूनही समस्या आपल्यासोबत, त्यांना नेमकी हा रस्ता रोको काय सांगाल?
ही शाळा लगत आहे आणि विद्यार्थी ये जा करत असताना वाहनं खूप स्पीडने येतात आणि जर आजच सकाळची एक घटना आहे, 3 विद्यार्थी या ठिकाणी अपघात होता होता वाचला, ते विद्यार्थी बचावले. असे प्रकार कमीत कमी 4-5 वेळा झालेले आहेत. तर आम्ही या निखिल कंस्ट्रक्शन की आमच्या शाळेसमोर गतिरोधक टाकून जेणेकरून गाडीचं स्पीड कमी होईल, आमच्या विद्यार्थ्याला धोका होणार नाही.
एक पाहिले की शाळा अगदी काही अंतरावरच आहे आणि त्या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ आहे, त्यातच ह्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ये जा करताना अडथळा निर्माण होत आहे. एकीकडे जरी कोर्टाचा निर्णय असा असला की हायवेवर दुभाजक करता येत नाही, परंतु उपाययोजना म्हणून या शाळेसाठी पर्यायी व्यवस्था करावी अशी गावकऱ्याची मागणी, त्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आला आहे. कॅमेरामन शरद गर्जेसह Aaj Marathi.
प्रगती आहे. आमच्या गावाचे नाव खडकत आहे व आम्ही मुली व आमची शाळा इथे आमची रोडच्या कडेला शाळा आहे. आमचं गाव छोटंसंच आहे, पण खूप मोठा असा हायवे रोड आहे. त्या हायवे रोडवर खूप वाहने वाहतात. दिवसातून 4 ते 5 वेळा खूप ट्रॅफिक होते. एखाद्या मुलीचा आज एका मुलीचा अपघात होता होता वाचला होता व तिच्यासोबत 3 मुली होत्या. त्या मुलींचा अपघात झाला असता तर याला जखमदार कोण राहिले असते? म्हणून आम्ही मुली मुख्यमंत्री साहेबांकडे अशी विनंती करतो की आमच्या शाळेपुढे त्यांनी यात लक्ष घातलं पाहिजे. आमच्या शाळेपुढे गतिरोधक बसवले पाहिजे अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे विनंती करतो आम्ही सर्व मुली. व आम्हाला काही त्रास हो, आम्हाला खूप त्रास होतो शाळेत जाताना, खूप अडचणी येतात शाळेत जाताना.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हा महामार्ग आहे परळी पुणे. याच महामार्गालगत खडकत येथील जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि या शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना ये जा करताना मोठी अडचण निर्माण झाली. त्यामुळे गावकरी आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी याच मार्गावर आज दुपारी रास्ता रोको आंदोलन करून उपाययोजना करावी अशी मागणी केली. आपण बघू शकता की अशा पद्धतीने हा रस्ता आणि जवळच ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. ये जा करणाऱ्या रस्त्यावरूनची वेगाने सोसाट धावणारे वाहनांना पार करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना रस्ता क्रॉस करून जावा लागत आहे. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी या रस्त्यावर आज रास्ता रोको आंदोलन केले. उपाययोजना प्रशासनाने करावी अशी मागणी होत आहे.